देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
थांबा.
याच्यानंतर कधी होणार नाही, मी हात जोडून माफी मागतो.
इसके बाद कभी नहीं होगा.
याच्यानंतर कधी होणार नाही, मी हात जोडून माफी मागतो.
सुट्टीचा दिवस असो किंवा कोणतीही जंगी पार्टी, चिकन मटणाचा बेत असतोच. पण जर त्यात तुमची फसवणूक होत असेल तर? कारण असाच प्रकार घडलाय धुळ्यातील वाडी भोकर इथं. वाडी भोकर रोडवरील पप्पू नामक मटण विक्रेता अनेक दिवसांपासून ग्राहकांना बोकडाचं मटण सांगून बकरीचं मांस विकत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पण हा सगळा प्रकार उघडकीस आला ते ग्राहक म्हणून आलेल्या ॲडव्होकेट नितेश बोरसे यांच्यामुळे. दुकानात हुकाला अडकवलेल्या मटणाबाबत त्यांना शंका आली आणि नितेश यांनी तपासून पाहिलं असता हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यांनी ताबडतोब तेथील नगरसेविकेचे पती आणि त्यांचे जवळचे मित्र अरुण पवार यांना फोन करून हा सगळा प्रकार सांगितला. अरुण पवार यांनी घटनास्थळी येऊन मटण विक्रेत्याला जाबही विचारला. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी सुद्धा जमली होती. नागरिकांनाही हा सगळा प्रकार पाहून धक्का बसला. जमावापुढे मटनवाला पप्पूने सुद्धा आपली बेईमानी मान्य केली. तसंच दर रविवारी बकरीचं मटण विकत असल्याचंही त्यानं कबूल केलं.
मध्ये पप्पू मटन शॉप नावाचं हे दुकान गेल्या 3 वर्षापासून चालू आहे. याच्यापूर्वी ह्या भाऊचं दुकान स्टेडियमच्या पलीकडे होतं. आज माझे मित्र ॲडव्होकेट नितेश पाटील हे मटण घ्यायला आले. त्यावेळेला त्यांनी मटण चेक केलं तर निशाणी जी असते ती निशाणी यांना पांढऱ्या दोऱ्यामध्ये शिवलेली आढळली आणि त्याच्यावरती मटणाचा एक पापुद्रा त्यांनी लावला होता. त्यांनी मला फोन केलं, मी स्वतः चेक केलं तर दोऱ्याने शिवलेला निशाणी होती. आणि अशा प्रकारे लोकांची फसवणूक या परिसरामध्ये होते. लोक रविवारच्या दिवशी या माणसाच्या विश्वासावरती लाईन लावतात, पाहिजे तेवढा पैसा देतात, परंतु लोकांना या माध्यमातून बोकडाऐवजी मेंढी किंवा बकरी विक्री होते. ही कट्टर फसवणूक आपल्या परिसरातील लोकांची होते. पुन्हा त्यांनी हे मान्य केलं की होळीच्या दिवशी सुद्धा 5-7 बोकडाऐवजी बकऱ्या त्यांनी कापल्या होत्या. लोकांचा भाबडा विश्वास होता की नाही हा माणूस चांगला येतो, त्या विश्वासाला आज तडा झालेला आहे. मित्रांनो, सगळ्यांना सांगतो की आज हे प्रकरण बाहेर पडलेलं आहे. याच्यापुढे मटण घेताना सगळ्यांनी निशाणी चेक करून आणि माल व्यवस्थित असेल तरच घ्या, अन्यथा याच्यापुढे आपली फसवणूक होणार नाही. याची काळजी घ्यायची.
या दुकानावर काय कारवाई होणार आहे?
या दुकानावरती आता आम्ही फूड अँड ड्रगला कंप्लेंट केली आहे, बघू त्यांची हिशोबाने त्याला कारवाई करतील.
खरंच हे धक्कादायक वास्तव आहे. या घटनेमुळे एक गोष्ट मात्र नक्की, की तुमच्यासोबतही असाच प्रकार होऊ नये, अशीच फसवणूक होऊ नये याबाबत तुम्ही नक्की काळजी घ्या आणि आपल्याला हवं असलेलं खाद्य हे खात्री करूनच विकत घ्या.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.